नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dilip Choudhari. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपण सगळेजण राजकारणामध्ये दंग झालेलो आहोत आणि या सगळ्या राजकारणामध्ये आपल्याला नेमकं काय मिळणार आहे, सर्वसामान्य माणसाला काय मिळणार आहे याकडे मात्र आपलं दुर्लक्ष होतं आणि त्याच्यासाठीच हा एक व्हिडिओ आपल्यापुढे मी शेअर करतो आहे. गेल्या दहा वर्षापासून खोट्या आश्वासनांना, जुमलेबाजीला, आम्ही हे देऊ ते देऊ अशा पद्धतीनं आपण मतदान करत आलो आणि त्याचे परिणाम म्हणजे आत्ताची जी सत्ता भाजपची या ठिकाणी काम करत आहे त्याच्यामुळे सगळेच लोक त्रस्त आहेत. महिला त्रस्त आहेत, शेतकरी त्रस्त आहेत, बेरोजगार त्रस्त आहेत, सर्वच नोकरदार त्रस्त आहेत. अशा या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये मात्र आपल्या सगळ्यांचं जीवन बदलणारी एक गोष्ट आहे, ती आपण थोडीशी समजून घेऊ की आपल्याला नेमकं काँग्रेसची सरकार जर आली, इंडिया आघाडीची सरकार आली तर आपल्याला काय मिळणार आहे, कारण हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. रोजीरोटीचा प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो. राजकारण होत राहील, कोणता पक्ष निवडून येते कोणता पक्ष नाही येते त्याच्यापेक्षा निवडून आल्याच्या नंतर कोणता पक्ष तुमच्या आमच्या रोजीरोटीचा प्रश्न सोडवते हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून काँग्रेसचा जाहीरनामा जर आपण पूर्ण वाचला, सगळा जाहीरनामा या ठिकाणी सांगणं शक्य नाही, पण काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जर समजा इंडिया आघाडीचं सरकार आलं तर प्रत्येक गरीब कुटुंबातील महिलेला एक लाख रुपये देण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. सोबतच तीस लाख नोकऱ्या मिळणार आहेत. त्यासोबतच जे कोणी विद्यार्थी आहेत, जरी त्यांना एखाद्याला नोकरी मिळत नसेल पण ग्रॅज्युएट झाल्याच्या बरोबर एक लाख रुपये त्याला विद्यावेतन देण्याचं जाहीर केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी देखील या घोषणापत्रात खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे आपण जे नेहमीच आपला प्रश्न आहे की बा आपल्याला हमीभाव मिळत नाही, हमीभाव मिळत नाही, तर हमीभाव स्वामीनाथन आयोगाच्या रेट कार्डनुसार आपल्याला मिळणार आहे. सोबतच महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना जे काही आपण खत बी बियाणं घेतो किंवा जे काही काम साहित्य घेतो त्याच्यावर जे अठरा पर्सेंट जी एस टी आत्ताच्या भाजप सरकारनं लावलेली आहे ती जी एस टी रद्द करण्याचा निर्णय देखील या ठिकाणी काँग्रेसनं आपल्या घोषणापत्रात सामील केलेला आहे. म्हणजे काय होईल, उत्पादन खर्चही कमी होईल आणि स्वामीनाथन आयोगाच्या नुसार जर आपल्याला दर मिळाले तर नक्कीच शेती देखील परवडण्यासारखी होऊ शकते. आता मजूर जे आहेत, मजुरांसाठी देखील या घोषणापत्रात खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे चारशे रुपये रोजी जे रोजगार हमीवर का जाणारे जे लोक आहेत, जे आता आपल्याला जी रोजी मिळते त्याच्यापेक्षा खूप जास्त वाढ करून चारशे रुपये रोजी मिळतात, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. सोबतच पंचवीस लाख रुपये जे आहे ते त्याला आरोग्य विमा म्हणून मिळणार आहे. म्हणजे दवाखान्यामध्ये कुठेही जर आपण गेलो तर कुठल्याही मजुराला पैसे लागणार नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आरोग्याच्या सोयीसुविधा फुकट मिळणार आहे, शेतीला भाव मिळणार आहे, महिलांना एक लाख रुपये दरवर्षी मिळणार आहे, सोबत ग्रॅज्युएट प्रत्येक पोराला एक लाख रुपये मिळणार आहे, तीस लाख सरकारी नोकऱ्या मिळणार आहेत, सोबतच मजुरांना मजुरी देखील वाढवून मिळणार आहे. आता या सगळ्या गोष्टींमुळे काय होते लक्षात घ्या. आज खेड्यापाड्यावर जगणारे किंवा शहरी भागात देखील जे सर्वसामान्य कुटुंब, ज्याला मिडल क्लास म्हणतो, यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की त्यांचं मंथली उत्पन्न जे आहे ते आवश्यकते एवढं नाही आणि म्हणून लोक कर्जात जगत आहेत. आता आपण बघू की काँग्रेसचं जर सरकार आलं तर तुम्हाला तुमचं जीवन सुसह्य करणाऱ्या गोष्टी काँग्रेसने या ठिकाणी केलेल्या आहेत, म्हणजे काही न करता. बघा, एका कुटुंबाला काय मिळणार आहे त्याचा जर आपण ॲव्हरेज काढला तर आपल्या लक्षात येईल की एका एका कुटुंबातील एका महिलेला, गरीब कुटुंबातील एक लाख रुपये मिळणार आहे. म्हणजे किती झाले एका कुटुंबात आले हे एक लाख रुपये. ठीक आहे. त्याच्यानंतर चारशे रुपये रोजी शंभर दिवस शंभर दिवस रोजगार मिळणार आहे रोजगार हमीमध्ये. जर समजा नवरा बायको दोघांनाही दोन रोज्या जर मिळाल्या तर शंभर गुणिला दोनशे म्हणजे चारशे रुपये गुणिला दोनशे रोजी जर मिळाले तर त्याला ऐंशी हजार रुपये दरवर्षी गॅरंटेड मिळणार आहे. सोबत त्या कुटुंबात जर पोरगा एक ग्रॅज्युएट असेल तर त्याला नोकरी मिळेल ती वेगळी, पण एक लाख रुपये मात्र त्याला ग्रॅज्युएट झाल्याबरोबर मिळणार आहे. म्हणजे हे एक लाख रुपये. शेतीचा जो आपल्याला शेतीचा उत्पादन खर्च कमी होणार आहे जीएसटी रद्द केल्यामुळे, आणि कृषी मालाला जे हमी भाव जे आहे ते त्याच्यासाठी कायदा सरकार काँग्रेस सरकार करणार आहे. त्याच्या माध्यमातून किमान काही नाही म्हटलं तरी एक पन्नास हजार रुपये तरी निश्चितपणानं या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होईल कमीत कमी असं आपण पकडू. असं जर पकडलं तर टोटल साधारणतः तीन लाख तीस हजार रुपये प्रत्येक कुटुंबाच्या घरी येणार आहे. आपण याच्यातलं शेतकऱ्यांचे पन्नास हजार रुपये जरी वगळले आणि सोबत एक लाख रुपये फक्त जोडले तरी दोन लाख ऐंशी हजार रुपये हे प्रत्येक कुटुंबाला मिळणार आहे. म्हणजे महिन्याला चोवीस हजार रुपये आपल्या प्रत्येक कुटुंबात येऊ शकते. आणि त्याच्यामुळे चोवीस हजार रुपये शहरात राहा किंवा ग्रामीण भागात राहा, मला वाटते जगण्यासाठी एक महिन्यासाठी चोवीस हजार रुपये पुरेसे आहे. सोबत पंचवीस लाखाचं आरोग्य हमी कार्ड असल्यामुळे तो खर्च कमी होणार आहे, शिक्षणाचा खर्च कमी होणार आहे. म्हणून आपल्याला जगण्यासाठी जी आवश्यक गोष्ट आहे ती काँग्रेस या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे हा मुद्दा जो होता हा प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये मागं पडलेला मुद्दा होता. त्याच्यामुळे आपण सगळ्या लोकांनी समजून घ्या, कोण काय बोलते, पंधरा लाख देऊ, अमुक देऊ, तमुक देऊ, हे ज्या खोट्या घोषणा होत्या त्यासारखी ही गोष्ट खोटी नाही. कारण अनेक अर्थतज्ञांनी आपल्या देशाची सध्याची अर्थव्यवस्था, जेवढे पैसे टॅक्स मधून आपल्या लोकांकडे येते त्याचा अभ्यास करून ही घोषणा या या ठिकाणी काँग्रेसनं जाहीर केलेली आहे. आणि म्हणून दोन चोवीस हजार रुपये किंवा वर्षाला साधारणतः दोन लाख ऐंशी हजार रुपये प्रत्येक कुटुंबात जर आले तर भावंडांनो तुमचं आमचं जगणं सुखी होणार आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे एकोणवीस एप्रिलला मतदान होणार आहे त्यामध्ये महाविकास आघाडी, काँग्रेस आघाडीचे जे लोक आहेत त्यांच्या पंजा चिन्हाचं बटन दाबून किंवा वेगवेगळ्या ठिकाणी इतर घटक पक्षांचे कोणते चिन्ह असतील त्यांना तुम्ही बहुमताने विजयी करायचा आहे. चंद्रपूरमध्ये प्रतिभाताई धानोरकर या आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत, क्रमांक एक वर त्यांचं नाव आहे. त्यांच्या नावापुढे जे पंजा चिन्हाचं जे बटन आहे ते बटन आपण दाबायचं आहे आणि बहुसंख्य मतांनी, लाखो मतांनी आपल्याला प्रतिभाताईंचा विजय, पर्यायाने इंडिया आघाडीचा विजय करायचा आहे आणि आपलं जीवन जे आहे ते सुरक्षित करून घ्यायचं आहे, एवढी विनंती करतो. धन्यवाद.